मुंबई पुणे एक्स्प्रेस वेवर अनोळखी ट्रॅव्हल्स कंपनीच्या गाडीतून प्रवास करणं पंकज कदमला चांगलंच महागात पडलंय. ड्रायव्हर आणि त्याच्या साथीदाराने पंकजला बेदम मारहाण करत त्याच्याकडचा किमती ऐवज लुटला. जर पंकजला वेळीच रुग्णालयात भरती केलं नसतं तर कदाचित मोठा अनर्थही घडला असता.
मी वाकड हिंजवडी वाकड ब्रिजच्या इकडनं मुंबईला जात होतो. तर मी मला बस बस नाही भेटली, तर मी स्कॉर्पिओ पकडली.
हं.
लाईक तिकडनं येता बोलला बोरिवली तर बोलला ठीक आहे.
हं.
तर मला बोलला तो टू फिफ्टी रुपीज. तर म्हणलं ठीक आहे. तर तो घेऊन गेला मला लाईक हिंजवडीच्या ब्रिजच्या इकडनं.
हं.
तर पुढे गेलो गेलो गेलो, दहा पंधरा मिनटं गेलं. मग माझ्या जो बाजूला होता त्याने मला मारलं, तोंडावरती फाईट दिली.
हं.
नंतर माझा पुढचा होता तर त्याने मला बंदूक दाखवली आणि ते लोकं मला मारायला लागले.
या लुटीप्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपीच्या स्कॉर्पिओचा शोध घेत आहेत.
मधल्या इसमांनी त्यांना हत्याराचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातली चेन, हातातली एक अंगठी आणि काही सात आठशे रुपये कॅश असे जवळजवळ तीस हजार रुपयांचा माल लुटून नेलेला आहे. आणि याबाबत हिंजवडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास हिंजवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
धक्कादायक बाब म्हणजे खासगी ट्रॅव्हल्सच्या वाहनातून प्रवास करताना एक्सप्रेस वेवर अनेक प्रवाशांनी संकटाला तोंड दिलंय.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी आणि शिवनेरी बसमधून प्रवास करायचा म्हटलं तर त्या एकतर वेळेवर येत नाहीत आणि वेळेवर आल्याच तर यातून प्रवास करायला अधिक वेळ लागतो. तर वडाप आणि ट्रॅव्हल्स यातून प्रवास करायचा म्हटलं तर प्रवाशांना अधिकचा पैसे मोजावे लागतात आणि हेच वेळ आणि पैसे वाचवण्यासाठी काही प्रवासी खाजगी वाहनांचा पर्याय अवलंबतात आणि त्यांचा जीव धोक्यात घालतात.
वेळ वाचवण्यासाठी एक्सप्रेस वेवरचे प्रवाशी ओळख पाळख नसलेल्या वाहनांचा आधार घेतात. मात्र ही घोडचूक करणाऱ्यासाठी तो प्रवास अखेरचा ठरू शकतो. तेव्हा थोडा उशीर झाला तरी चालेल, मात्र प्रवास ओळखीच्याच ट्रॅव्हल्समधून करा. नवी मुंबईहून विनायक पाटील आणि पिंपरीहून नाझीम मुल्लासह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.